तो पिंजरा तिथे न्यायची पाळी आली
तर तुम्ही घटनास्थळी होता,
त्या.
नाही, मी नव्हतो, मोठा भाऊ बंधू होते माझे.
वडील.
काय घडलं म्हणजे तुम्हाला माहिती नेमकी काय समजली होती त्यावेळेस?
तो आजीबरोबर बोट धरून चालला होता तिकडं चालायला. त्याच्यानंतर त्याचे काका इकडनं गाडी घेऊन आले. गाडीचा आवाज ऐकल्यावर तो आजीला बोलला, मी चाललो काकाकडं, मला गाडीवर बसायचं आहे. का चुलते.
काका म्हणजे चुलते का? अच्छा,
तर मग आजीचं बोट सोडलं आणि एक दहा फूट फक्त रिटर्न फिरलाय तो आणि लगेच बिबट्याने हल्ला केला त्याच्यावरती.
तर त्याला ते गवतामध्ये घेऊन गेला ना, तो बाहेर कसा आला?
गवता मग ते काकांनी इथं काकांनी पाहिल्यावर मग आमच्या ट्रॅक्टर ड्रायव्हर येतो आणि काका इथं गावात आता आडवे पळाले, त्याला आरडाओरडा केला तिकडून पोरांनी, तो सोडून पळाला आणि ते म- बाळ माझं तिथून गवतातून रडत रडत बाहेर येऊन उभं राहिलं आणि मग उचलून दवाखान्यात.
मग आतमध्ये गवतात जाऊन काय पाहिलं का, काय परिस्थिती होती किंवा काय असं?
नाही, बाळ बाहेर येऊन उभं राहिलं होतं, तिथूनच उचललं आणि डायरेक्ट हॉस्पिटलला.
आता बाळाची तब्येत कशी आहे?
आता डॉक्टर बोलले ठीक आहे, रात्री सर्जरी केली, ऑपरेशन वगैरे.
तिथे परिसरामध्ये किती बिबटे असतील वगैरे असं काय?
कमीत कमी दहा ते बारा बिबटे आहेत इथं इथं एवढ्या परिसरात, पूर्ण गावामध्ये भरपूर आहेत.
अहो, जास्त असतील दहा ते बारा. इथं बिबट्यांना तोटाच नाही.
एक मादी आहे, त्याच्या मागे तीन चार पिल्ले आहे. अशी कंडिशन आहे सध्या.
रोज बघा का, रोज कुठं ना कुठं दिसत येतच ते.
रात्री साडेबाराला याच घटनास्थळी
हं?
मग आता तुमची काय मागणी असेल?
दोन बिबटे.
आमची काय मागणी आहे, यांचा काहीतरी बंदोबस्त श- शासनाने केला पाहिजे, नाहीतर हा नाहीतर आम्हाला काय करायचं मग ते आम्ही आमच्या पद्धतीने करू.
हा करावा, नाही तर मग रस्त्यावर उतरावं लागेल याच्या बाबतीत. हा मग पर्याय नाही त्याला काय राहिलं, कारण की आता या कांदळी वडगावला एक घटना घडली, म्हणजे असं जर सारख्याच जर घटना घडत असतील तर काहीतरी कुठं त्याचा विचार करावा लागणार.
मग आम्हाला कुठं कुठं न्यायचं आहे शासनाला, कुठं नेऊन काय करायचं आहे ते मग मग पाहू पुढं, आम्ही आमच्या पद्धतीने काहीतरी बंदोबस्त करू. मग
हं?
नाही तर आम्हाला हातार
लाईट
एक तर लाईटीचा प्रॉब्लेम बघा होता, दहा आणि अकरा वाजता लाईटची लाईटी ती करायचं काय?
वापरायची संरक्षण द्या, हातार वा- हत्यार वापरायचे आम्हाला परमिशन द्या. वाघाचं काय करायचं आम्ही बघू आमच्या पद्धतीने.
हा
शासनाला नसेल येवत तर.
नसेल त्यांना जमत तर मग तसं सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने करू काय करायचं ते.
द्या मग आम्हाला, द्या पिस्तूल द्या, आमच्या घर दिसन तिथं गोळ्या घालतो आम्ही, मग त्याला काय पर्याय?
हां, इथं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी वगैरे भरायला जावं लागतंय, हे असं जर दिवसा निघायला लागल्यावर काय करायचं?
हं? काय शेतकऱ्यांनी काय मरायचं काय इथं? काय बरं मा- माणूस बघा होता एक प्रत्येक घरात एक एक माणूस आहे आज.
इथं आमची बारकाली पोर आम्ही अं, हे करतोय,
हा बारकाली लहान लहान पोरं आहेत, कुठं हिंडायचं बरं आता इथं?
आणि वन विभागाला लयच पुळका असेल तर सगळे बिबटे जेरबंद करून यांनी यांच्या घरी
नाही नाही वन विभागाला पुळका असेल तर वन
दोन
घेऊन जावे.
विभागाला म्हणा तुम्ही तिकडे.
महिने झाले,
गरजेचं आहे.
हा मग शासन नाही नाही शासनाने दिले पाहिजे, मान्य आहे ना आम्हाला.
शेवटी यांना अधिकार कोणी दिले पाहिजे? शासनाने दिले पाहिजे. बिबट्यांना गोळ्या घालायची अनुमती दिली पाहिजे, नसबंदी करायला परवानगी दिली पाहिजे.
हं?
ह्या स्टाफनी सगळ्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. शेवटी ती पण माणसं आहेत. घटना दुर्दैवी आहे, उद्या माझ्या घरी माझ्या घरी घडू शकते.
हो हा मान्य आहे, पण आज हे जर दिवसा डावळ्या जर असं घडत असेल तर नाही ना शक्ती.
सर, हे मान्य आहे, पण कमीत कमी आपण लेटर दिल्यानंतर त्यांनी त्याची लगेच
हा, ती उपाययोजना करायला पाहिजे होती,
काहीतरी त्यांनी
दोन महिने झाले,
आज तीन तीन महिने झाले, तीन महिने यांनी का नाही पिंजरा लावला एवढ्या
हे तुमच्या मताशी सहमत आहे.
तीन महिन्यात पिंजरा नाही लावला आणि काल घटना झाल्याच्या नंतर एक तासात इथं पिंजरा येऊन पडलाय.
दिवसात?
हा, मग आता एक तासात कसा काय आला?
नाही, पिंजरा लावायला पाहिजे होता, ते बरोबर आहे.
ते वाट बघत बसले काय काय व्हायची.
सगळं झाल्यावरती मग यांना जाग
हा मग ते
दीड
येते.
वन विभागाचं काय झालंय, त्यांना जेव्हा होईन तेव्हा ते जागी होत्या, तवर ते जागी होती, त्यांना किती सांगितलं तरी ते काय ऐकती नाही.
महिन्यापूर्वी कोंबड्या खाल्ल्या त्यावेळेस फोन झालेली.
हं?
असं नाही चालत ना. शेवटी आज ऊस आहेत, हे जनावर हिंडत आहेत फार दिवसा डावळ्या. हं? आता त्याची परवा दिवशी माया देखो दोन वाजता बकरू ओढून नेलं ऊसात, दोन वाजता दुपारचं.
दु दुपारच्या
मग काय आहे काय आ ते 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 नशीब ते बकरू धरलं ते बा- बाईलाच धरलं असं त्या वाघाने.
अहो त्यांना सांगून जर सांगून जर कानामाग सांगून जर कानामागं टाकीत असेल तर त्याचा उपयोग नाही ना त्याचा.
आणि असं म्हणते पिंजऱ्यात ठेवलं आणि पिंजऱ्यात मग तेव्हा वाघ येत नाही.
हं?
हा.
पिंजऱ्यात ठेवलं होतं म्हणले ना ते.
हा मग तेच ना. नाही नाही पिंजरे ठेवले वाघ येत नाही. आता तो तो त्याचा प्रश्न आहे, पण इथे करायचं काय आता?
पिंजराच नाही तर वाघ पिंजरा.
धरायचं आणि युरियाला नेऊन सोडायचं, युरियाला धरायचं आणि उमरला आणून सोडायचं, अशी जर परिस्थिती आहे त्यांची.
तिथे माणसंच राहतात ना.
काय तिकडे जनावर राहते, इथे माणसं राहतात का बाकीचं? मग हे नुसतं फक्त गाव पलटी करायचं त्या वाघ बिबट्याचं, बाकीचं काही नाही त्या वाघाचं. याच्या व्यतिरिक्त काही करते नाही ती मंडळी. हं, दिवसा धरून न्यायचं आणि रातचा सोडून द्यायचं आणि मोकळं व्हायचं.
आमची एवढीच मागणी आहे, याच्यावर काहीतरी ठोस उपाय करा, नाही तर मग आम्हाला काय करायचं आमच्या पद्धतीने करू.
अहो याच्यावर काहीतरी उपाय करा. हा
मग नंतर काय होईल त्या घटनेला काय
नाही आपलं
मग ते शासन जबाबदार राहील.
करायचं बघू.
शासन जबाबदार राहील.
हा
आमची
रस्त्यावर उतरावं लागेल.
हा
लहान लहान मुलं आता जीव गमवायची पाळी आलेली आहे सगळे आता याच्यात.
हा.
लहान काय मोठे माणसं हल्ला करते, लहानच काय.
हा म्हणजे आम्ही कामं करायची का ब- म- मुलांकडे लक्ष द्यायचं, काय करायचं काय आम्ही?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.